कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे. जे बाई खा लाईट आली काय फुल देवासाठी म्हण.
有人，
कई करती होगी हो मेरा.
हे हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर अशी छान अशी सकाळ झालेली आहे गावाकडं माझी आणि तुम्हाला मी तिथलं सगळं वातावरण शेअर करते. सकाळी उठल्यापासनं जे गायांचं करायचं असतं ते माझा चुलत भाऊ आहे मोठा, तो सगळं कसं करतो मॅनेज सगळं ते तुम्हाला दाखवत आहे. म्हणजे गायांच्या धारापासून शेणकूर म्हणजे सगळं खूप व्यवस्थित तसं करतो. त्याला गाण्याची खूप आवड आहे, तर त्याच्या तोंडून आपण ऐकूया त्याला आवडणारी गाणी. आणि हा चिंटू, तर चिंटूची पहा किती मस्ती चाललेली आहे माझ्या भाच्यासोबत, कारण त्याला खूप म्हणजे खूप जीव लावतो तो आणि त्याच्याशिवाय राहत नाही चिंटू अजिबात.
ए, त्याला काळा बेल्ट घाला पाहिजे तुम्ही.
तर तुम्ही पाहू शकता. चला तर आपण त्याचं गाणं ऐकूया.
हा
चालूच
ते दुसरा काढ आता आम्ही असं बोल.
देवासाठी गाणं म्हणतात ते.
नवरदेवासाठी म्हण. कई करती होगी हो मेरा इंतजार, जिसकी तमन्ना में फिरता हूँ बेकरार, जिसकी तमन्ना में फिरता हूँ बेकरार,
बस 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 बस, एवढे एवढे.
कई रहती निगाहों में अपने ही ख्यालों में, तुम प्यार से प्यारी हो, तुम जान हमारी हो, फिर से कहो कहती रहो अच्छा लगता है, जीवन का हर सपना अब सच्चा लगता है, क्या खूब लगती हो बड़ी सुंदर.
बस बस, अडकला आता बस.
असा घे हा बघ.
有人，
कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे. बाई खा, लाईट आली काय फुल वडा
हा माझा मोठा भाऊ.
काही करती हो.
इतकी मोठी गायनाची आवड आहे ना माझ्या भावाला खरंच.
झालं. हा बघ, ठेवत नसते ती, खात असते ती ग. Is माय हे जे पुण्यातली लोक हे खात्यात, म्हणजे ह्याच्यापासून पिकलेले खात्यात
हो, राहू द्या पप्पा.
खत.
खत. ही जर नॅचरल अँड गावरान खत.
दिस माय
त्याच्या गायांची नावं आहे सोना मोना आणि म्हशीचं नाव आहे गंगूबाई.
वन टाइम वीस लिटर दूध.
<laughs> तर तुम्हाला माझा हा गावाकडचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की
याची कशी काय झाली कनु पेंड नाही तरी
पेंडीने जमली किती
ते सोडा आता.
सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.